या देशामध्ये महिलांना नवरा विकत घ्यावा लागतो भाड्याने! लिंग असमतोलामुळे तासावर पुरुष विकत घेण्याची वेळ आली. युरोपमधील लातविया देशात लिंग गुणोत्तर ढासळल्यामुळे महिलांना पुरुष तासावर भाड्याने विकत घ्यावा लागत आहे. पूर्व युरोपमधील देशात लिंग असमतोल निर्माण झाल्यामुळे महिलांच्या तुलनेत पुरुषांची संख्या घटली आहे. उत्तर युरोपमधील बाल्टिक देशांमध्ये एक असलेल्या लातविया देशात विचित्र समस्या उद्भवली आहे. लातवियामध्ये लिंग गुणोत्तरात लक्षणीय असमतोल आहे, ज्यामुळे महिलांना घरकामात मदत व्हावी यासाठी नवरे काही तासांसाठी भाड्याने द्यावे लागत आहेत. न्यूयॉर्कमध्ये यासंबंधी वृत्त दिले आहे. युरोस्टॅटच्या आकडेवारीनुसार लातवियामध्ये पुरुषांमध्ये महिलांचे प्रमाण 15.5 टक्क्यांनी अधिक आहे. द पोस्टनं दिलेल्या बातमीनुसार कामाच्या ठिकाणी आणि कुटुंबात पुरुषांची कमतरता जाणवत आहे. डानिया नावाच्या महिलेने एका वृत्तपत्राशी बोलताना सांगितले की तिचे सर्व सहकारी महिला आहेत. महिलांबरोबर काम करताना मला आवडत असले तरी लिंग संतुलन असल्यास सामाजिक संवाद साधता येतो. डानियाची मैत्रीण झेन म्हणाली की देशात पुरुषांची संख्या कमी असल्यामुळे अनेक महिला पुरुषांची साथ मिळावी म्हणून परदेशात प्रवास करतात. घरामध्ये कुणीही पुरुष नसल्यामुळे घरातील कामे करण्यासाठी काही महिला पुरुष भाड्याने घेतात. कोमांडो 24 सारखे platform men with golden hand ही सेवा पुरवतात. यातून प्लंबिंग, सुतारकाम दुरुस्ती आणि टीव्ही दुरुस्ती कामासाठी पुरुष मिळतात. नवदेशाच्या उदयास लातविया या प्लॅटफॉर्मवरील अशी सुविधा दिली जाते. येथे महिलांना ऑनलाईन किंवा फोनवरून एका तासासाठी नवरा भाड्याने घेता येतो. घरातील छोटी-मोठी दुरुस्ती करणे, प्रिंटिंग, पडदे लावून देणे अशा कामासाठी साईटवरील पुरुषांची मदत घेतली जाते. तज्ज्ञांच्या मते लातवियामध्ये पुरुषांचे कमी आयुर्मान हे लिंग असमतोलनाचे मोठे कारण आहे. धूम्रपानाचे असलेले अधिक प्रमाण आणि जीवनशैलीशी संबंधित आरोग्याच्या समस्यांमुळे पुरुषांमध्ये आयुर्मान या ठिकाणी कमी आहे. वर्ल्ड ॲटलसच्या मते लातवियामधील 31% पुरुष धूम्रपान करतात, तर महिलांमध्ये हे प्रमाण केवळ 10% आहे. तसेच अनेक पुरुषांच्या लठ्ठपणाच्याही समस्या आहेत. लातविया देशाचे क्षेत्रफळ आणि लोकसंख्या. लातवियाचे एकूण क्षेत्रफळ 64.889 चौरस किलोमीटर इतके आहे. येथील लोकसंख्या 18 ते 19 लाखांच्या घरात आहे. बाल्टिक समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेल्या या देशात सपाट मैदान पूर्वेकडे आणि टेकड्या उंच भाग आहेत. तसेच जंगलाचे प्रमाणही अधिक आहे. लातवियाची अधिकृत भाषा लातवियन आहे. तरीही रशियन लोकांची संख्या जास्त असल्यामुळे येथे रशियनही मोठ्या प्रमाणात बोलली जाते. 1991 मध्ये जुन्या सोव्हिएत युनियनचे विघटन झाल्यानंतर लातवियाने स्वातंत्र्य मिळवले. 2004 मध्ये लातवियाला युरोपमधील युनियन आणि नाटोचे सदस्यत्व मिळाले.